नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा आज निमसोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. बरेच जण सोशल मीडियावर विचारत होते की सर्जा कधी दिसणार आहे, तर भावांनो, आज सर्जा फायनल दिसणार आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत तुम्हाला माहितीच आहे. सध्याची सर्जासोबत जो पळणारा टॉपचा नंदी आहे A1 जोडी, तीच जोडी आज पुन्हा एकदा पलताना दिसणार आहे. असाच पैरा म्हणजे सर्जाचा पैरा असणार आहे पिस्टन 2211. पिस्टन 2211 आणि सर्जा ही जोडी आजच्या मैदानामध्ये 100% आपल्याला पलताना दिसणार आहे. सर्जा पिस्टन म्हटल्यावर नक्कीच एक नंबरची दावेदार जोडी. आजच्या निमसोड मैदानातील ही जोडी दावेदारच असणार आहे, कारण की या जोडीला तुफान वेग असतो. मागच्या मैदानात ही जेव्हा जोडी पळाली होती तेव्हा जनतेच्या मनातील एक नंबर केला होता. निकालावर तोंडावर थोडीशी फॉल झाली मुले फायनलला गुलालावर समाधान मानावं लागले. पुन्हा एकदा आज निमसोड मैदानात ही जोडी पलताना दिसणार आहे. नक्कीच आजची ही एक नंबरची जोडी दावेदार असणार आहे. आजच्या मैदानासाठी, निमसोड मैदानासाठी सर्जाला, पिस्टनला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.